प्रत्येक थेंब अडवून जमिनीत मुरवण्यासाठी शेवटच्या श्वासापर्यंत मोठ्या जिद्दीने, धैर्याने, अपेक्षेने धडपडत राहणार. ज्या ओसाड माळरानावर मी गेल्या चार वर्षापासून रात्रंदिवस प्रयत्नांची पराकाष्ठा करून अनैसर्गिकरित्या पाणी भरून घेण्यासाठी मी माझ्या श्रमदानातून भांडी तयार करत होतो, त्या ठिकाणी आज संध्याकाळच्या वेळी दमदार संततधार पावसाने हजेरी लावली. सर्वत्र पाणीच पाणी झाले. झाडांच्या बुंद्याला लागत त्रिकोणी आकाराचे खड्डे आळी खांदून घेऊन त्यामध्ये उंचवट्यावरून उताराच्या दिशेने वाहून येणारे पावसाचे पाणी, पाण्याबरोबर वाहत येणारी माती तयार केलेल्या भांड्यात येऊन झाडाच्या बुंद्यालगत स्थिर झाली. ते पाणी धरणीमाईच्या उदरात मुरवले. एकही थेंब वाया जाऊ दिला नाही. त्यामुळे मला खूप समाधान आणि आनंद होतोय. तहान शमली. या अनोख्या प्रयोगातून मी तिहेरी यशस्वीरित्या फायदा करून घेतला. वाहून वाया जाणारे पाणी अडवून मुरवले. पाण्याबरोबर नैसर्गिक खतयुक्त वाहून जाणारी माती शास्त्रशुद्ध पद्धतीने अडवली आणि लावलेल्या झाडाला नैसर्गिकरित्या जास्तीत जास्त प्रमाणात पाणी, पोषक द्रव्य, खतयुक्त सुपीक कसदार माती उपलब्ध झाली. झाड नैसर्गिक पद्धतीने वाढू लागले. पाणी माती अडवली, झाडे लावले, झाडे जगवले. आज माझा आनंद गगनात मावेनासा झालाय. मी केलेल्या कष्टाचं चीज झालं. हा तिहेरी प्रयोग महाराष्ट्रातील सर्व कष्टकरी, श्रमकरी, निसर्गप्रेमींनी करणं गरजेचं आहे. पर्यावरण संवर्धन, निसर्ग संवर्धन करण्यासाठी अखंडपणे शेवटच्या श्वासापर्यंत लढायचे आहे. जनता टाइम्स JATa T V चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.